4 दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. कर्जतच्या चारफाटा परिसरात एका ट्रकला अपघात झाला. पण चालकानं दाखवलेली वेळेवरची सावधगिरी आणि सूचकता यामुळे अनेक प्रवाशांचे प्राण वाचले. तो प्रसंग अजूनही अनेकांच्या आठवणीत ताजाच आहे. परंतु त्याच दरम्यान अजून एक दुर्दैवी घटना नेरळजवळ घडली, जी गावकऱ्यांच्या मनाला चटका लावून गेलीय. नेरळ येथील दामत गावाच्या परिसरात एक वृद्ध महिला नफिसा युसुफ शेख आपल्या रोजच्या प्रमाणे चालत जात होत्या. त्याचवेळी उल्हासनगर येथील अवघ्या 19 वर्षाचा श्रीकांत गायकवाड आपल्या मित्रासोबत माथेरानला फिरायला निघाला होता. दोघेही एका मोटरसायकलवर होते. वेगाच्या नशेत थोडीशी बेफिक्री आणि नियंत्रणाचा अभाव आणि एक चूक घडली. श्रीकांतचे वाहन दामत गावाजवळ आलं आणि एका क्षणात त्याचे नियंत्रण सुटलं. त्या भरधाव वेगानं जाणाऱ्या मोटरसायकलनं मागून येऊन नफिसा शेख यांना जोरदार धडक दिली. हा संपूर्ण प्रसंग CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. ती धडक इतकी भीषण होती की त्या जागीच गंभीर झाल्या होत्या. गावातील काही लोकांनी तात्काळ धाव घेतली, त्यांना उचललं आणि भिवपूर येथील रायगड हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पण दुसऱ्या दिवशी उपचार सुरू असतानाच नफिसा यांचा मृत्यू झाला. एका निष्पाप वृद्ध महिलेला तिचं आयुष्य गमवावं लागलं, केवळ एका तरुणाच्या निष्काळजीपणामुळे. नेरळ पोलीस ठाण्यात त्या तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.